नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या एक नवीन कमी दाब क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होतो आहे आणि त्याचा प्रभावाखाली हळूहळू कमी दाब क्षेत्र वाढल्यामुळे उष्णता वाढणार आहे, पावसाचं प्रमाणही वाढेल असं संकेत ह्या कमी दाबाच्या क्षेत्रावरून दिसत आहे. एकंदरीत पाहता आता हळूहळू आता सध्या तरी कमी दाबाचे क्षेत्र तयार होते, पण उद्यापासून ते जास्त थोडंसं तीव्र होण्याची शक्यता आहे आणि ते तीव्र होऊन हळूहळू पश्चिम दिशेला, पश्चिम वायव्य दिशेला सरकताना दिसत आहे. भुवनेश्वर, विशाखापट्टणम, कोलकाता ह्या भागातून पुढे सरकताना दिसत आहे आणि तिथून पुढे महाराष्ट्राचा छत्तीसगड म्हणजे महाराष्ट्र जाईल, छत्तीसगड ह्या भागातून थोडंसं जाईल आणि विदर्भ, महाराष्ट्राच्या विदर्भ पट्ट्यातून त्याचा प्रभाव हळूहळू बुधवारीपर्यंत, बुधवारीपासून सुरुवात होईल असं हे दाखवत आहे मॉडेल. तिथून पुढे आणि सरकत सरकत हे कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकेल आणि त्याचं हळूहळू त्याचं ते तीव्रता थोडीशी कमी होईल, पण हळूहळू ते पुढे सरकत सरकत पश्चिम दिशेला इंदोर, मध्य प्रदेश या भागातून पुढे पुढे येऊन ते गुजरात साईडला येऊन परत ते समुद्रात तिकडे ह्याच्या पश्चिम दिशेला सरकण्याची शक्यता दिसत आहे. गुजरातमधून पश्चिम दिशेला सरकेल असं हे मॉडेल सांगत आहे. आता तुम्ही बघतच आहात ते याच्यामुळं वातावरणात काय चेंज होणार आहे किंवा पाऊस कुठे कशा कशा पद्धतीने प पडणार आहे तो थोडासा अंदाज बघूया. ज्यावेळी सहा सातच्या सहा सात तारखेला पुढे सरकेल गुजरातच्या आसपास, त्यावेळी त्याची तीव्रता थोडी वाढताना पण दाखवत आहे आणि तीव्रची तीव्रता वाढून ते परत समुद्रामध्ये जाण्याची सुद्धा शक्यता दिसत आहे. म्हणजे त्याचे कमी दाबाचं क्षेत्राचं विरळ रूप तयार केलेलं दिसत आहे. असा हा कमी दाबाचा क्षेत्राचा मार्ग आहे आठ तारखेपर्यंतचा. या आठ तारखेपर्यंत किंवा कमी दाबाच्या क्षेत्रामुळे काय परिणाम होतो पावसामध्ये त्याचा थोडासा आढावा घेऊया. एकंदरीत चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर संपूर्णतः विदर्भपट्टा आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण पावसाचं तयार होईल. हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस त्यावेळी संपूर्ण विदर्भपट्टा, छत्तीसगड, बंगालच्या उपसागराचे जे काय भाग आहेत पूर्व पूर्व भारताचे, त्या भागातून ते होणार आहे. त्यानंतर त्याचं प्रमाण थोडं थोडंसं वाढेल आणि राज्यामध्ये नागपूर साईडपर्यंत म्हणजे विदर्भ पट्ट्यापर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
एकंदरीत मध्य महाराष्ट्रापर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. ते एक साधारणतः भाग पाहूया. तर विदर्भ पट्ट्यामध्ये संपूर्णतः गोंदिया पर गोंदिया, चंद्रपूर आणि जे काय पट्टा आहे तो संपूर्ण गो विदर्भ पट्ट्यामध्ये पावसाचा जोर अधिक दिसणार आहे. आणि इथून मध्य महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र पावसाची शक्यता हलक्याशा स्वरूपाची राहणार आहे एक दोन दिवसात. आणि इकडे मराठवाड्या साईडला पाहायला गेलं तर मराठवाड्या साईडला पावसाचा जोर काही अंशी जास्त असणार आहे. त्या सोलापूरचा व दक्षिण भागातील सर्व जिल्ह्यांचा समावेश असणार आहे, सोलापूर धरून दक्षिणेकडे. इकडे पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रात हलक्या अशा पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता थोडीशी कमी आहे, म्हणजे सांगली, सोलापूर, पुण्याचा काही भाग, साताऱ्याचा भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागातून थोडासा पावसाचा जोर कमी असणार आहे, पण हळूहळू तो जोर वाढण्याची पण शक्यता आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. उद्या बघायला गेलं चोवीस तासामध्ये तर पावसाची शक्यता क्वचित आहे. मध्य महाराष्ट्र ते नांदेड, सोलापूर ह्या भागातून पावसाची शक्यता दिसत नाही, हे पण लक्षात राहू दे. का पश्चिम महाराष्ट्रातून सुद्धा पावसाची शक्यता हलक्याशी आहे आणि इकडे इतर पट्ट्यातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगाव, अकोला, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग पट्ट्यासुद्धा पावसाची शक्यता थोडीशी कमी दाखवत आहे. आणि विदर्भ पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता त्यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि ह्या गडचिरोली ह्या भागातून गोंदिया परिसरात पावसाची शक्यता मध्यम स्वरूपाची दाखवत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.